Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार नितीन पवार व माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जयश्री पवार यांचे खंबीर नेतृत्व असलेल्या ग्रुप ग्रामपंचायत बापखेडा येथील उपसरपंचपदी उर्मिला सुरेश गायकवाड यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. या पदावर उपसरपंच म्हणून सुरेश जोपळे यांची नियुक्ती करण्यात आली होती, परंतु त्यांनी राजीनामा दिल्याने हे पद रिक्त झाले होते. सदरील नियुक्ती ग्रामपंचायत कार्यालय बापखेडा इथं दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी करण्यात आली आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य भारती गायकवाड, सुमन गावी, जयश्री साबळे, नामदेव पाडवी, सुरेश जोपळे, सुनील चौधरी, कांतीलाल लांडगे, राजश्री बागुल, योगिता चौरे, सरपंच प्रभू जाधव तसेच मार्गदर्शक बाजीराव गायकवाड आदी उपस्थित होते. उपसरपंचपदी नियुक्ती झाल्याने उर्मिला गायकवाड यांनी सर्व सदस्य आणि उपस्थित ग्रामस्थांचे आभार मानले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी नामदेव पाडवी, धनोली, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.